हे हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. चला, मी आता सासरी आले. <laughs> सारखं सासर माहेर माझं जवळच आहे आणि त्याच्यामुळे मी सासरी टेरेसवर आली इथं घरी. तर तुम्हाला नांदेड सिटी दाखवते कशी आहे ती. मी आणि माझी जाऊबाई. तर मुलांची खूप मस्ती चालली टेरेसवरती. उन्हाळ्यात कसं खूप गरम होतं. तेरा मुंह दिखाऊ. हे बघा, ह्यांच्या गाड्या बघा, किती गाड्या आहेत. तर खरंच खूप छान नांदेड सिटी, मला खूप आवडतं इकडं आलं की, कारण माझं सासर आणि माहेर एकच आहे. बघा ना, किती छान बिल्डिंग्स आहेत. वातावरण पण खूप छान आहे. आमच्या टेरेसवरून खूप छान दिसतं सगळंच वातावरण. म्हणजे उन्हाळ्यात संध्याकाळी तर आम्ही इथंच असतो. माझं माहेर आणि सासरमध्ये फक्त एका बिल्डिंगचं अंतर आहे, त्याच्यामुळं मी इकडं कधी तिकडं सारखं असते. बघा ना, किती छान आहे, सुंदर वातावरण आहे. आणि संध्याकाळी आमचा परत एकदा बेत आहे चुलीवर, टेरेसवरती चुलीवरचा मासे. डॉली फर्स्ट आली, विनर झाली डॉली. तर हे असं वातावरण आहे नांदेड सिटीचं. हिरवळ पण तेवढी आहे आणि बिल्डिंग्स पण तेवढ्या आहेत. खूप छान हवा सुटली आहे. हे बघा आमची चूल. आता आम्ही संध्याकाळी परत एकदा बेत करणार आहे. खूप छान वातावरण आहे टेरेसवरनं. कसं उन्हाळ्यामध्ये ही चूल आहे. आता आम्ही संध्याकाळी परत याच्यावर बेत करणार आहे, मासे करणार आहे, खेकडा करणार आहे. हे पहा, बिल्डिंग्स खूप उंच आहेत. मुलं पण खुश, बाहेर जायची काही गरज नाहीये, टेरेसवर येऊनच खेळणार. काय झालं डॉली, रुसली तू? <laughs> मला वाटलं रुसली. पहा, पोरं किती छान खेळतात ते टेरेसवरती कॅरम.